आहेत. पण आमचं आता बेत ठरलेलं आहे, कारण आज आहे 7 जुलै, रविवार आहे आणि worldbiriyaniday आहे. तर आजच्या दिवस biriyani नाही केलं तर काय केलं आयुष्यात, हो की नाही? तर आज पण ताई पण नाही करणार आहे biriyani, मी पण नाही करणार, तू पण नाही करणार.
येस, मी पण नाही.
गेस करा कोण करणार, स्वतः पण नाही करणार. कोण आहे biriyani?
आपल्या नवीन गेस्ट आले.
हां, घेतलं सगळं. हॅलो, नमस्कार, welcome back to my channel Dreamlife. तर आज आम्ही ना जरा बाहेर निघालेलो घाईघाईत, सगळं काही बंद केलेलं आहे का बघते. पावसाचं वातावरण आणि म्हणजे बाहेर जायचं होतं कुठेतरी मुलांना, म्हणजे माझ्या मुलीला, ऋतूला, प्रथमेश, अर्षित सगळ्यांनाच बाहेर जायचं आहे. आणि 1-2 तास आमची चर्चा चालू होती त्याच्यावर की कुठं जायचं कुठं नाही, आणि फायनली आमचं ठरलेलं आहे. तर आता अजून पण त्याच्यात द्वंद्व आहे की इकडे जायचं का इकडे जायचं. तर आता फायनल ठरलं, डिरेक्टली तुम्हाला गेल्यावर दाखवते जाताना. ओके, गेले का निघून आम्हाला सोडून?
चाललो आम्ही आता.
चला, आवरलं आवरलं
आंटी माझ्या लगेच तयार लगेच.
तर चला, चला, चला. आवरलं का? चला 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 चला.
आतमध्ये ये, आतमध्ये ये.
जेनी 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 जेनी, माझी चप्पल पकडल ती.
इकडे ये. चप्पल
चलो, खूप दिवसांनी व्लॉगिंग करते मी अशी खूपच. जेनी, तुला यायचं का?
चप्पल फटाफट.
जेनी, काय ठरलंय फायनली?
चल चल चल.
ठरलंय? बरं चला खाली तर चला, मग ठरवू.
आमचं आवरलं एकदा, आमचं आवरलं नाही.
म्हणजे आवरलं नाही अजून?
मला वाटलं असेच येतात.
त्यांना मी किती वेळची बोलते.
हेच बोलले ना, कॅन्सल झालं, तिकडे जायचं कॅन्सल झालं म्हणून मी आलो
ते
मग असेच येतात.
तिकडं.
ट्रेकिंगला असे, ते खंडोबा टेकडीला असेच येणार होते.
जेनी.
हा मग चला ना.
पण मॉलला
खंडोबा टेकडी कॅन्सल झाली ना,
मग आ
मॉलला जायचं.
हा, कॅन्सल झाली.
मग मॉलला कपडे तर बदलले पण ना.
मॉलला तुम्हाला बघते कोण?
फक्त खालचं चेंज कर.
अरे देवा, मॉल का मग?
मॉल.
तर आमचं खंडोबाच्या टेकडीला जायचं ठरलेलं होतं, बट लास्ट मिनिटला मीच कॅन्सल केलं, कारण ऑलरेडी उशीर झालाय. वाजले बघ ना किती, 4:30 झालेत ऑलरेडी, 4:30 झाले.
झालं ना,
जायला 1 तास वगैरे लागेल आम्हाला हळूहळू, त्याच्यामुळे मॉलला जाणार आहे. गेम झोनला जाऊया आज आपण. चलो. सो आज आम्ही येऊन पोहोचलेलो आहे सिटी सेंटर मॉलला. ॲक्च्युली इकडे यायचा काहीच प्लॅन नव्हता, इकडे तर आम्ही असंही येत राहतोच अधेमध्ये, बट आज जायचं होतं स्पेशली खंडोबाच्या टेकडीला, जे की नाशिकमधलं एक प्रसिद्ध ठिकाण आहे. तर तिकडे जायचं ठरलं होतं, बट आम्हाला आमचं प्लॅनिंग करता करता म्हणजे कुठे जायचं कुठे जायचं, मग लास्ट आम्ही येऊन पोहोचलो खंडोबाच्या टेकडीकडे. तर म्हणजे तिकडे जायचं या निर्णयावर. आणि जाता जाता निघता करता आम्हाला वाजले 4:30. तर म्हटलं आत्ता 4:30 वाजता जायचं, जायला 1 तास लागणार, यायला 1 तास लागणार, मग एन्जॉय तरी काय करणार, अंधार पडणार, म्हणून तो प्लॅन कॅन्सल केला, मीच कॅन्सल केला. आणि मुलांना म्हटलं चला जाऊया सिटी सेंटर मॉलला. मग ताई म्हटल्या ठीक आहे, आपल्याकडे कार्ड पण आहे, गेम झोनला जाऊया. सो गेम झोन <laughs> इकडे आलो आम्ही खरे, आणि हे तर एन्जॉय करतायत मुली मुलं, बट ते कार्ड जे असतं इकडे लागतं जे काही रिचार्जवालं, मलाही फारशी काय आयडिया नाही आहे त्याबद्दल, बट मला सांगितलं नंतर ताईंनी वगैरे की असं असं असतं. तर ते नेमकं घरी विसरून आलेलो आहोत, त्याच्यामुळे आम्हाला याचाही आनंद नाही घेता आला. बट हां, आम्ही तिकडे फिरलो फक्त काय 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 आहे. आणि मला होती एक्साइटमेंट ॲक्च्युली हे खेळायची. ते आपण पिक करतो बघा एखादं भावलं वगैरे, असं टेडीवेअर वगैरे ते, तर तसं मला काहीतरी करायचं होतं, बट मला नव्हती आयडिया. मला वाटलं तिकडे जाऊनच काहीतरी फीज वगैरे पे करून करायचं आहे. सो येस, इकडे एक कार्ड लागतं, त्याला रिचार्ज करावा लागतो काहीतरी 1001 रुपयाचा, आणि मग त्याच्यातून आपण ते खेळू शकतो या सगळ्या गोष्टी. सो ठीक आहे, आता मला वाटतं एक नवीन कार्ड काढून घ्यावं, बट आमचं इतकंही गेम झोनला वगैरे जाणं होत नाही, बट ठीक आहे, काय हरकत नाही, काढून घेऊया आणि एन्जॉय पण करूया नंतर मग स्वरासाठी वगैरे बघू, स्वराच्या बड्डेला वगैरे. सो असा काहीसा हा परिसर. आणि हे क्यूट क्यूटचे डॉल्स होते तिथे, किटन्सचे असे टेडी बिअर. सो मस्त वाटलं ते बघून. आणि नेक्स्ट मग आम्ही वळालो काहीतरी तिकडे डॉल्फिन सेंटर हो, डॉल्फिन म्हणजे गेम झोन एक वेगळं होतं खालच्या, काय म्हणतात आपण त्याला, सिटी सेंटरचे असतात ना कंपार्टमेंट, हां हे बघा डॉल्फिन ॲडव्हेंचर झोन. तर मला वाटलं काहीतरी असं वेगळं ॲडव्हेंचर वगैरे असेल, बट तिकडे आपण VR बघतो ना, तर ते होतं. एक स्केरी हाऊस होतं जिकडे आपल्याला भूत पकडायला येणार, तर ते एक होतं. तर आम्ही इथे अर्धा तास घालवला की काय बघायचं आपण नक्की स्केरी झोन, कारण 3 पार्ट्स होते यामध्ये. स्केरी झोन होतं, एक मिरर होतं बघा, त्यामध्ये आपण छोटे मोठे जाड बारीक वगैरे दिसतो ते, तर ते दोन्ही आम्ही कॅन्सल केले. आणि 9D cinema बघायला गेलो आम्ही, खूपच विचार करून 9D बघायला गेलो. आणि तो 9D इतका <laughs> थर्ड क्लास होता, खरंच सांगते मी, अगदी शून्य फिलिंग आली मला, शून्य म्हणजे जे आम्ही गॉगल घालून त्यांचे जे असतात ना ग्लासेस ते बघण्यासाठी, मग आपल्याला असं रिअल फील होतं की आपण स्वतः तिथे आहोत रोलर कोस्टरमध्ये, किंवा जे काही फाईट्स चालू आहेत, किडे मकोडे येतात, बिल्डिंगच्या वर आपण चढलो, तिथून उडी मारली की काय, असं फील होतं. तर शून्य फील झालेलं आहे. मी माझा ऑनेस्ट रिव्ह्यू देते तुम्हाला, मला कोणाच्याही बिझनेसला नावं ठेवायची नाही आहेत, बट तरीही आपण त्याचं तिकीट काहीतरी असं 150 रुपये होतं. तर ताई आणि मी तर एकमेकींकडे बघूनच हसत होतो, आम्ही ते बघतसुद्धा नव्हतो तिकडे, कारण काहीही शून्यच फिलिंग होती ती, काहीच नव्हतं फील होत. आणि ऋतू आणि स्वरा या उगाचच ओरडत होत्या. <laughs> काही गरज नव्हती तरी मुद्दामून आता चला बाबा आलो इथं म्हणून मुद्दामून त्या म्हणत होते, आम्ही असेच ओरडत होतो. आम्हालाही काही मज्जा आली नाही. आणि त्या मूवीपेक्षा, त्या थिएटरपेक्षा त्या खुर्च्या जास्त हलवत होते ते, म्हणजे त्यांनी ऑलरेडी मशीन काहीतरी करून ठेवलं असेल तर त्या खुर्च्याच अशा हलत होत्या. बस आम्ही त्याचाच मजा घेतली, बाकी कशाचीच मजा आम्हाला आली नाही आहे. ऑनेस्ट रिव्ह्यू दिलेला आहे मी. पुढच्या वेळेस तुम्ही जर तिकडे गेले तर प्लीज हा तरी शो बघू नका. बाकीचे दोन मला माहीत नाही, मी स्वतः गेले नाही, त्याच्यामुळे मी त्याबद्दल काही बोलणार नाही. मला नंतर असं वाटलं ते स्केरी हाऊसमध्ये गेलो असं जरा भूतबीत जरा, कारण तिथून जे बघून येत होते ना ते असे घाबरे घुबरे होऊन येत होते बाहेर, तर मला नंतर वाटलं ते तरी पाहिलं असतं. सो लास्ट प्रथेनुसार आम्ही इकडे आल्यावर हे कॉर्न चाट घेतोच, मसालेदार कॉर्न चीजवाले सगळ्यांनी घेतले, बसून तिथे खाल्ले. नंतर पॉपकॉर्न घरी आणलेले आहेत थोडेफार. आणि घरी आल्यावर आज ओके, सो आम्ही जस्ट घरी पोहोचलेलो आहोत. बॅगच ठेवते मी आणि फ्रेश होते जरा. तसं तर काही काम नव्हतं जायचं मॉलला आजच्या याच्यामध्ये शेड्यूलमध्ये. आम्हाला इकडे फिरायला जायचं होतं, असं कुठेतरी निसर्गरम्य ठिकाणी, खंडोबाची टेकडी वगैरे आहे इकडे नाशिकला, तर तिकडे जायचं होतं, बट प्लॅन कॅन्सल झालेला आहे. आणि जाऊन आलो मॉलला बिनकामाचंच, असंच गेम झोनला गेलो होतो, पण कार्ड पण घरी विसरलो, बऱ्याचशा गोष्टी झाल्या. आणि जिथे आम्ही गेलो ना, काय होतं ते 9D video असं काहीतरी होतं. बिलकुल जाऊ नका जर तुम्ही गेले तर, ते डॉल्फिन झोन वगैरे आहे तिकडे. त्यामध्ये पर्टिक्युलर या सेक्शनला मी पहिल्यांदा गेलेली आहे आणि मला अजिबात आवडलं, म्हणजे काही फीलच नाही झाला ना 3Dचा 4Dचा, 9D तर दूरचीच बात आहे. असं एक तर ते गॉगल असे होते की इकडून इकडून सगळं दिसत होतं, खाली त्यांचं काही सामान ठेवलेलं ते पण दिसत होतं आणि मग ती स्क्रीन, त्याच्यामुळे काही फीलच आलेला नाही आहे. पैसा बरबाद झालेला आहे आमचं गाईज. 150 रुपये एकाचा तिकीट आहे. सो जाने दो, चलो एक्सपिरियन्स घेणं पण महत्त्वाचं असतं, त्यानेच कळतं की गोष्टी चांगल्या आहेत की वाईट आहेत. पण आमचा आता बेत ठरलेला आहे, कारण आज आहे 7 जुलै, रविवार आहे आणि worldbiriyaniday आहे. तर आजच्या दिवस biriyani नाही केलं तर काय केलं आयुष्यात, हो की नाही? तर आज आमचं ठरलेलं आहे ताईंकडे, आता आम्ही आता सांगितलेलं आहे सगळं सामान आणायला, आणि ताईंकडे स्पेशली biriyani करणार आहोत. आणि कोण biriyani करते, कोणाच्या हातची करते ते आपण पाहूया. चलो चला, तर आता आम्ही आलेलो आहे इकडे ताईंकडे. ताईंकडे बिर्याणीचा बेत आहे मस्तपैकी world biriyani day निमित्त.
मांडीला पराठा सुरू झाले. प्रथमेश.
पण ताई पण नाही करणार आहे biriyani, मी पण नाही करणार, तू पण नाही करणार.
येस, मी पण नाही करणार.
गेस करा कोण करणार, सर पण नाही करणार. कोण आहे
नवीन गेस्ट आलेले आहे, त्यांच्या हातची biriyani.
आमच्याकडे गेस्ट आले. कुठे गेले ते biriyani आले?
ए Guest, chief guest.
Biryani कोण करणार आहे?
नीट बस.
आमच्याकडे biriyani करणार आहेत प्रथमेश कुमार.
कुमार.
मा कुमारच लावतात पुढं, है ना? करणार आहे का? आणि हर्षित कुमार पण है ना? हर्षित कुमार हेल्पर आहेत है ना?
हेल्पर.
हेल्पर हर्षित कुमार आलेले आहेत चिकन बिकन घेऊन. चला किचन मध्ये या, चला
अरे बाई, मला पातेलं पाहिजे.
सुटाईल ना त्याच्यातच. तर जसं की मी सांगितलं की आज आम्ही कोणीही लेडीज biriyani बनवणार नाही आहे, तर आज biriyani बनवतो आहे तो म्हणजे प्रथमेश. आता तुम्ही म्हणाल प्रथमेश कोण आहे, तर पुढे तुम्हाला तो दिसेलच, बट मी सांगते की ताईंच्या नंदेचा मुलगा आहे तो, म्हणजे ताईंचा भाचा. ओके, तर तो आहे आणि तो आला होता इकडे, कॉलेज वगैरे चालू असतं त्याचं नाशिकमध्ये, आता दुसरीकडे जाणार आहे तो शिकायला डिप्लोमा डिग्रीसाठी. तर ताई म्हटलं त्याच्या हातची biriyani छान आहे असं मीही ऐकलं आहे, पण मी खाल्ली नाही अजून. तर म्हटलं चला, मग मीच फोर्स केलं की चलो सगळं आणूया आणि त्याच्या हस्ते करूया. तर तोही ॲग्री झाला, बट तरीही तोही आणि अर्षित पण म्हणजे ताईंचा मुलगा, तर दोघेही इतके लाजत होते ना, मी कॅमेरा उचलला म्हणजे त्यांच्याकडे केला की पळून जात होते किचनमध्ये मधून. म्हणून मी काय असं प्रॉपर ती रेसिपी शेअर केलेली नाही आहे, बट थोडं थोड्या क्लिप्स मी दाखवलेल्या आहेत, कारण त्यांनाही थोडंसं ऑकवर्ड होत होतं, बट ठीक आहे, काय हरकत नाही. आणि मस्त अशी मन लावून त्याने ही biriyani केलेली आहे. त्याची मम्मी माझे व्लॉग्स पाहते, सो नक्कीच त्याच्याकडून बनवून घ्या घरून आणि बघा तुम्ही किती छान टेस्टी biriyani करतो तुमचा मुलगा. <laughs> तर प्रथमेशने छान अशी biriyani केलेली आहे, मस्त.
तर अशा प्रकारे मस्तपैकी प्रथमेशच्या हातची ही biriyani आपली रेडी आहे आणि तुम्ही इकडे पाहू शकता मस्तपैकी त्याने सगळं केलेलं आहे. अर्थात सगळ्यांची मदत घेतलेलीच आहे, सगळ्यांनी थोडं थोडं हात लावलेलंच आहे या बिर्याणीला, बट हा मेन काम त्यांनी केलेलं आहे, त्याच्या हातची टेस्ट यामध्ये आहे. सो biriyani भन्नाट झाली होती. Prathamesh, thank you very much. Next time आल्यावर पुन्हा आम्हाला अशी biriyani नक्कीच खाऊ घालशील. <laughs> तर या ब्लॉगद्वारे मी तुला सांगते. So thank you so much. Please subscribe to my channel. See you next time. Bye bye. तर गाईज आम्ही दिसत नाही, आम्ही काय बघायला आलो आपण?
9D movie.
आम्ही 3D 4D नाही तर आम्ही 9D movie बघायला आलोय. मी दिसत नाही तुम्हाला, मी गॉगल घातलेला आहे.